निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. रत्नागिरी येथील आरजू टॅक्सोल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती सिंधुदुर्गात वाऱ्यासारखी पसरताच सिंधुदुर्गातील शाखेमध्ये पैसे भरणा केलेल्या काही जणांनी आज कुडाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. जवळपास 2 कोटी 25 लाख रुपयांची रक्कम या 133 जणांची असल्याचे सांगितले जात आहे. ही रक्कम अजूनही वाढण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सदरची कंपनी असून जॉब वर्कर्सच्या नावाने या कंपनीने सिंधुदुर्गातही आपली शाखा उघडली होती. विशेष म्हणजे कुडाळ पोलीस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर ही शाखा कार्यरत होती. रत्नागिरीत या कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची माहिती सिंधुदुर्गात वाऱ्यासारखी पसरताच सिंधुदुर्गातील गुंतवणूकदारांनी कुडाळ पोलीस ठाणे आवारात गर्दी केली.
नमस्कार, माझं नाव राजेश्री सातले आहे. मी कसालवरनं आहे. तर ह्याच्यामध्ये अर्जू टेक्सॉल प्रायव्हेट लिमिटेड याच्यामध्ये माझं 3.5 लाखाचं मी इन्व्हेस्टमेंट केली आहे. याच्यामध्ये ते लोक आधी सांगितले आम्हाला मटेरियल, मशिनरी आणि रॉ मटेरियल देणार आणि प्लस आपल्याकडे ॲग्रीमेंट करणार आणि ॲग्रीमेंट केल्यानंतर 45 दिवसांनी मटेरियल येऊ दे किंवा नाही आलं तरी ते लोक आम्हाला 45 दिवसानंतर आपल्याला पेमेंट करणार होते. अशा पद्धतीत त्यांचं बोलणं झालेलं. त्यानंतर ते लोक काय केले आपल्याला, आम्ही आज नोव्हेंबर 22 तारीखला आमचं ॲग्रीमेंट झालंय. ते काय केले त्यावेळी आम्हाला 45 दिवसांनी पेमेंट देतो बोलले, पण त्या दिवशी पेमेंट दिलेच नाही. त्यानंतर सुद्धा आम्हाला ज्यावेळी पेमेंट मशिनरी देतो बोलले ते पण मशिनरी दिलेच नाही. आणि काही लोकांचे असे मशिनरी दिले पण त्यांचे मटेरियल व्यवस्थित नाही, मशीन व्यवस्थित नाही आहे. त्यानंतर त्या लोकांनी आम्ही ज्यावेळी त्यांना विचारायला गेलेलो त्यावेळी आम्हाला उडवाउडवीची भाषा सांगायला गेले. जसे माझे 3.5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे, मला दर महिना 3500 किलो मटेरियल देतो बोललेले बनवायला.
त्यांचं 2 महिने 3 महिने झाली तरी मटेरियलचा विषय नाही. ज्यावेळी आमचा पेमेंट आम्ही विचारायला गेलो त्यांना, आम्हाला लेखी पत्र द्या तुम्ही, आम्हाला आपल्याला हे धंदा करायचा नाही, तुमच्या इन्व्हेस्टमेंट आम्हाला आमच्या आमच्या इन्व्हेस्टमेंट आम्हाला रिटर्न पाहिजे, आपल्याला हे जॉब करायचं नाही. ते विचारायला त्यांना गेलो तर ते म्हणायला लागले 45 दिवसानंतर तुमचं कॅन्सलेशन होणार. पैसे घेताना लवकर घेतले, जसे घेताना ते बोलले उद्याच्या दिवसात मॅडम पैसे नाही घेतला घातलात तर तुम्ही तुमचे पेमेंट पुढे येणार महिन्याने येणार, 2 महिन्यांनी होणार, त्यामुळे तुम्ही लवकर पेमेंट करा. अशा पद्धतीत आमच्याकडनं बँकची NEFT करून घेतले आणि प्लस जीपे करून घेतले आणि पेमेंट रिटर्न करायचं झालं तर त्यांचा विषय नाही. आम्हाला ते लोकांनी फसवले अक्षरशः.
किती लोक याच्यामध्ये अटक झाली?
याच्यामध्ये आमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये टोटल 133 माणसं इन्व्हॉल्वमेंट आहेत, ग्रुप हे युनिट घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 27 माणसांची ॲग्रीमेंट झालेली नाही आहे, नुसतं पेमेंट जमा करून घेतलेत. आणि ज्यांचे पेमेंट करतो ते तुमचे पगार देतो म्हणून आम्हाला सांगितलेले, त्या लोकांची चेक बाउन्स झालेली आहेत, म्हणजे त्या लोकांना पेमेंट पण नाही व्यवस्थित भेटलेत. आणि काही लोक काय झालंय, गरीब गरीब लोक आहेत, दागिने गहाण ठेवले, बँक लोन केले, त्यांची सिव्हिल ऑलरेडी पडलेला आहे आणि दागिने गहाण ठेवले, त्यांची दागिने सगळं म्हणजे काय बँकचं काय परिस्थिती असतं सगळ्यांना माहितीच आहे. आता आम्हाला ते लोक पैसे देतील काय नाही हे आम्हाला माहिती नाही. आम्ही आता आज इथे पोलीस स्टेशनला आलो, त्यानंतर इकडे येऊन आम्ही मॅडमांना भेटलो, सगळ्यांना भेटलो. इकडे आम्ही आज तक्रार नोंद करायला इथे आलेलो आहोत. त्यामुळे ह्याच्यामध्ये संजय केळकर म्हणून एक माणूस अटक झालेला आहे, प्लस प्रसाद पडके तो एक अटक झालेला आहे.
याच्यामध्ये किती लोक अटक झालीत आतापर्यंत?
अजून ह्याच्यामध्ये भरपूर लोक आहेत आणि ह्याच्या मागे अजून कुठे किती मोठे लोकांचं हात आहे, हे सगळे विषय बाहेर पडायलाच हवंय, कारण हे विषय दाबला जातो, ते विषय बाहेर पडायला पाहिजे. असे टोटल ह्या अर्जुन टेक्सॉलमध्ये नाही म्हटलं तरी 1200 लोक आहेत. 1200 लोकांचे 100 वरती पेमेंट झालेलं, 100 कोटी वरती फ्रॉड झालेला आहे. याच्यामध्ये अजून एकाचं नाव आहे अमर जाधव म्हणून, त्याला एनी जाधव म्हणून ओळखला जातो तिकडे. त्या लोकांना त्याला पण लवकर शोधून काढावं. आणि ह्याच्यामध्ये ज्यांचे महत्व आहे सायली सरपरे म्हणून आहे आणि एनी जाधव आहे, संजय म्हणून आहे, म्हणजे अशी 5-6 माणसं आहेत त्याच्यामध्ये. सगळ्यांनाच अटक व्हायला पाहिजे. आणि आमचं एवढा इच्छा आहे, आमच्या म्हणजे गरीब लोकांचे पैसे ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत, ते सगळ्यांचे पैसे भेटायला पाहिजे, याची तुम्ही जरा.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
As per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.